महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला कर्ज काढून देतो असं सांगून घराची कागदपत्रे घेऊन कर्ज काढून न देता घर खरेदी करण्याचा बहाणा करून अकरा महिन्यांचा भाडे करार करून घराचा ताबा घेतल्याचा प्रकार समोर आलाय याबाबत अंकुश पवार यांनी हडपसर पोलीस ठाण्यात दिली आहे पोलिसांनी नितीन गायकवाड याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय हा प्रकार संकेत विहार येथे तीन एप्रिल दोन हजार पासून अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान घडला याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे चालक म्हणून काम करतात त्यांचे संकेत विहार येथे घरे सध्या ते रामटेकडी येथे भाड्याच्या घरात राहतात आरोपी नितीन गायकवाड यांनी अंकुश पवार यांना घरावर बँकेकडून कर्ज कर काढून घेतो असे भासवून त्यांचा विश्वास संपादन केला घराची कागदपत्रे घेतली कर्ज काढून न देता फिर्यादी यांचे घर खरेदी करण्याचा बहाणा केला त्यासाठी दोन वेळा हिसार पावती करून अकरा महिन्याचा भाडे करार करून त्या घरात आहे इसार व्यवहार घराचा ताबा घेऊन फिर्यादींची फसवणूक केली आहे साईक पोलीस निरीक्षक प्रवीण अब्दागिरे तपास करतायत महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा